Hello guys, welcome to my channel. तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा सर्वात मोठा प्रश्न सुटणार आहे, तो म्हणजे how to choose a foundation. Girls know the things because it is very confusing what the skin tone and what are I choose. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्ही तुमचं फाउंडेशन कसं चूज करू शकता, जे तुमचं स्किन टाईप कुठल्या प्रकारे आहे, ड्राय, ऑइली ऑर कोणत्या प्रकारचं आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही दिसणार आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करूया आपण आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे म्हणजे तुम्ही तुमच्या स्किन टोनसाठी कुठलं फाउंडेशन चूज करायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स यूज केल्या पाहिजे, हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी एक मॅजिक ट्रिक सांगणार आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जे ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे ते तुमच्यासाठी खूप युजफुल असेल. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आपल्या स्किनसाठी म्हणजे आपली स्किन टाईप कुठलं आहे, ज्यानुसार आपल्या स्किनला कव्हरेज मिळेल आणि तसं जसं आपलं अंडरस्को म्हणजे अंडरटोन असेल, जसं की ऑइली, ड्राय किंवा न्यूट्रल असेल, तर कशा प्रकारे आपण चूज केलं पाहिजे. स्पेसिफिकली म्हणजे आपल्या थ्री टाईप्सच्या स्किन असतात, ऑइली स्किन असते, ड्राय स्किन असते आणि कॉम्बिनेशन स्किन असते. तर ऑइली स्किनमध्ये आपण ऑइल फ्री यूज करतो आणि ड्राय स्किनसाठी हायड्रेटवाले फाउंडेशन आणि कॉम्बिनेशन म्हणजे बोथ स्किन असते आपली न्यूट्रल, त्यासाठी आपण चूज करतो. असे थ्री टाईप्सचे आपले जे स्किन टोन असते त्यानुसार. बट ते चूज कसे करायचे, तर आपल्या इंडियन स्किन असते त्यामध्ये म्हणजे आपले त्यामध्ये आपण समर आहे आता, तर वेडिंग तर आहेच, त्यानुसार आपल्या स म्हणजे जे फाउंडेशन चूज करतो त्यामध्ये एस पी एफ असलं तर फारच चांगलं, किंवा नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण सनस्क्रीन तर यूज करतोच. तर आता मी तुम्हाला फाईव्ह थिंग्स सांगणार आहे समोर, ज्या की तुमच्या स्किन टोनसाठी खूप म्हणजे तुमच्या फाउंडेशन चूज करताना ह्या तुम्हाला फाईव्ह टिप्स खूप उपयोगी पडणार आहेत. तर स्किन टोन हे कसं ओळखायचं त्यासाठी आता तुम्हाला मी समोर टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचं फाउंडेशन चूज करायचं आहे. तर चला मी आता तुम्हाला ज्या फाईव्ह टिप्स आहेत त्या सांगणार आहे. तर नंबर एकची जे स्किन म्हणजे टिप्स आहे ती म्हणजे तुमचं स्किन टोन. जे तुमचं स्किन टोन आहे ते कसं ओळखायचं तुम्हाला, जसे की थ्री टाईप्स असतात आपले. थ्री टाईप्स म्हणजे आपलं वॉर्म, कूल आणि न्यूट्रल अशा प्रकारे असतात. तर आपलं सर्वात आधी अंडरटोन माहिती असलं पाहिजे आणि सेकंड थिंग म्हणजे आपला skin type like oily, dry or normal or combination, अशा तीनपैकी कुठला आहे हे आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे फाउंडेशन चूजच्या वेळेस. आणि थर्ड म्हणजे आपला जो स्किन आहे ड्राय किंवा ऑइली किंवा न्यूट्रल असेल तर त्याच्यानुसार आपल्या स्किनला कुठल्या प्रकारे कव्हरेज करता येईल हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे.
आणि म्हणजे तेच आपलं फाउंडेशन आहे जे राईट वेनी जात आहे का, म्हणजे आपण जे चूज केलं आहे ती करेक्ट आहे की नाही आपल्या स्किनसाठी. आणि पाचवं म्हणजे पेशन्स, कारण की बरेच जण थकलेले असतात की माझं स्किन मी नेहमी चूज करते पण माझं फाउंडेशन मला मॅचच होत नाही. अशा प्रकारे म्हणजे डिसिजन मेकिंग फक्त दहा पाच मिनटात चूज करून घेतात त्यांचं फाउंडेशन. तर वेळ घ्या फाउंडेशन चूज करताना, असं काही नाही आहे की दोन मिनटातच तुम्ही चूज केलं पाहिजे. बरेच जण ऑनलाईन परचेस करतात, दुकानातून करतात. तर त्यासाठी तुम्हाला काही टेस्ट आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमचं फाउंडेशन कशाप्रकारे चूज करायचं आहे. तर आता तुम्हाला आणखी समोर व्हिडिओमध्ये दिसणारच आहे की तुम्ही तुमच्या स्किनवरती कशाप्रकारे टेस्ट करून तुमचं स्किन टोन आणि ज्या मी फाईव्ह थिंग्स सांगितल्या, तुमचं स्किन टोन, स्किन टाईप आणि पेशन्स असणे आणि कव्हरेज करायला पाहिजे तुमच्या स्किनला आणि राईट वेमध्ये आपलं फाउंडेशन असलं पाहिजे. तर आपल्या स्किन टाईपनुसार आपण आपलं फाउंडेशन चूज करताना हे खूप काळजीपूर्वक घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला काही टेस्ट सांगणार आहे. जसे की आपण पहिली टेस्ट करू शकतो म्हणजे आपल्या वेन्स कशा असतात, ब्लू असतात. ब्लू जर असेल तर आपलं न्यूट्रल अंडरटोन आहे हे आपल्याला माहिती आहे. जसे आपल्या जे हाताच्या जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल असते वेन्स, जे की ब्लू वेन्स असलं तर कूल अंडरटोन आहे, ग्रीन असेल तर वॉर्म अंडरटोन आहे. तर तुम्ही चूज करू शकता किंवा तुम्ही कन्फ्युजिंग असाल ब्लू ऑर ग्रीन तर ते तुमचं न्यूट्रल अंडरटोन आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या स्किनवरती चेक करू शकता की तुमचं म्हणजे आपले मोस्टली थिनच आहेत, वॉर्म अंडरटोन, कूल अंडरटोन आणि न्यूट्रल अंडरटोन. तर तुम्ही यामध्ये चूज करू शकता. किंवा आणखी तुम्हाला टेस्ट सांगणार आहे, जसं की वेन टेस्ट झाला आपलं ब्लू, वॉर्म आणि कूल, तर यावरून तुम्ही चूज करा. किंवा कन्फ्यूज असाल तर मग तुम्हाला न्यूट्रल आहे समजून जा, ब्लू ऑर ग्रीन असेल तर. आणि जसं की म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या बॉडीचं टेम्परेचर असते, जे थ थर्ड आहे म्हणजे अंडरटोन टेम्परेचर असते, त्याच्यानुसार तुम्ही चूज करू शकता, म्हणजे तुमचं न्यूट्रल असेल. किंवा जसे की नंतर ज्वेलरी टेस्ट आहे, जेव्हा नेकलेस ब्रासलेट तुमच्या स्किनच्या अगेन्स्ट असेल तर गोल्ड, सिल्वर, तर हे आपलं कूल टोन झालं. कलर टेस्ट असली कलर टेस्ट असली तर आपण म्हणजे आपल्या क्लोथवरती जे म्हणजे ब्लू सूट होत असेल तर आपलं कूल अंडरटोन आहे, येलो सूट होत असेल तर आपला म्हणजे आपण म्हणजे कलर्सवरून आपण चूज करू शकतो आपलं अंडरटोन. येलो जर असेल तर तुमचं वॉर्म आहे आणि जर दोन्हीपैकी नसेल म्हणजे सूट होत असेल दोन्ही तर तुमचं न्यूट्रल अंडरटोन आहे. हे तुम्ही कलर्सवरून चेक करू शकता. किंवा सन टेस्ट म्हणजे तुम्ही जर बाहेर गेल्यानंतर लगेच तुम्हाला असं भाजल्यासारखं होत असेल किंवा explore होत असेल म्हणजे तुमचं जे अंडरटोन आहे ते न्यूट्रल किंवा वॉर्म आहे, अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. आणि नॅचरल लाईट्स म्हणजे आपण चेक करू शकतो आपल्या वेन्सवरनं, मी तुम्हाला सांगितलं आहे, तर तुम्ही हे ट्राय करा.
आणि ओव्हरऑल म्हणजे अशाच प्रकारे जर तुमच्या स्किन टोन असेल तर तुम्ही या तीनपैकी आधी फिक्स करून घ्या तुमचं अंडरटोन कुठला आहे, वॉर्म आहे, कूल आहे की न्यूट्रल आहे. जर समजत नसेल वॉर्म आहे की कूल आहे तर तुमचं अंडरटोन न्यूट्रल आहे असं तुम्ही समजून घ्या. जर तुम्हाला ब्लू आणि ग्रीन अशा दोन्ही वेन्स वाटत असेल तर तुमचं अंडरटोन हे न्यूट्रल आहे हे तुम्ही समजून घ्या. तर मे बी मी तुम्हाला आता काही सा म्हणजे ड्राय स्किन, ऑइली स्किन आणि न्यूट्रलसाठी काही सांगणार आहे, जे फाउंडेशन तुम्ही कशा प्रकारे चूज करायचं. आणि त्याच्यानंतर काही टॉपची टॉप म्हणजे जे बेस्ट फाउंडेशन आहे ते पण तुम्हाला सजेस्ट करणार आहे. तर बघा आता मी तुम्हाला तर तुमचं फाउंडेशन हे तुम्हाला मी सांगितलं आहे कशा प्रकारे चूज करायचं. स्किन टोन, अंडरटोन आणि स्किनला कव्हरेज केला पाहिजे आणि नॅचरल म्हणजे नॅचरल वाटलं पाहिजे तुमचं makeup, असं फाउंडेशन चूज करायचं आहे. आणि ते तुमच्या स्किनपेक्षाही लाईटरच तुम्हाला चूज करायचं आहे, त्यामुळे तुमच्या स्किनला खूप छान ग्लो येईल. आणि त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला ऑल स्किन टाईपसाठी आपण तर बघितलेच आहे, म्हणजे मेबलिनमध्ये सर्व शेड अवेलेबल आहेत, त्यामध्ये तुम्ही चूज करू शकता. खूप सारे शेड्स आहेत मेबलिन फिटमीमध्ये. आणि फाउंडेशन चूज करताना ह्या गोष्टी तुम्हाला मी आधीच सांगितलेल्या आहेत. आणि तसं तुम्ही म्हणजे तुमच्या स्किनला जे सूट होईल ते घ्यायला पाहिजे. जसं की आता तुम्ही ह्या टेस्ट सर्व म्हणजे आपण मोस्टली ड्राय स्किन, ऑइली आणि कॉम्बिनेशन स्किनसाठी बघणार आहोत कशा. तर आपल्याला ड्राय स्किनसाठी म्हणजे आपल्याला हे डेवी फिनिश आणि हायड्रेटवालं असायला पाहिजे फाउंडेशन. ऑइलीसाठी ऑइल फ्री असायला पाहिजे किंवा जेल बेस, आणि कॉम्बिनेशनसाठी बोथ यूज करू शकतो आपण. तर आपण जे वॉर्म अंडरटोनसाठी आहे ते येलो गोल्ड किंवा पीचमध्ये असलं पाहिजे आणि कूल अंडरटोनसाठी हे पिंक अंडरटोन म्हणजे पिंक लाईक असलं पाहिजे आणि न्यूट्रलसाठी बोथ असलं पाहिजे आपलं गोल्ड आणि पिंक टोन यासारखं आपल्याला फाउंडेशन चूज करायचं आहे. तर तर आपल्याला आपल्या ह्या ज्या टिप्स आहेत आणखी त्या आहेत काहीतरी, जर तुम्हाला टेस्ट करायची असली म्हणजे आपला जो चीक आहे त्यावरती आपण जर अप्लाय केलं म्हणजे आपला येलो असेल तर आपलं कूल टोन आहे आणि जर पिंक असेल तर वॉर्म अंडरटोन आहे. आणि जर म्हणजे जे आपलं फेसवरती आहे तिथे येलो गोल्डिश असेल तर आपलं वॉर्म अंडरटोन आहे. जे आपला म्हणजे विंटरमध्ये आपण काय करतो, जसं आपण काही लावलं तर ऑइली ऑइली होती स्किन आपली बऱ्याच जणांची किंवा कोणाचं ऑइली फेस असते तर बट हायड्रेटसाठी आपण करतो तर त्यासाठी वॉटर बेस्ड यूज करायचं. आणि चीक आणि जॉ लाईनवरती आपण जे करतो म्हणजे आधी जेव्हा जॉ लाईनवरती आपण चीकवरती म्हणजे लोअर पार्टवरती असं आपण फाउंडेशन लावतो त्या साईडला जर आपल्या स्किनला स्किनसोबत मॅच होत असेल तर ते चूज करायचं किंवा म्हणजे खूप छान असं ब्लेंड करून घ्यायचं ब्लेंडरनी. जर आपल्या स्किनवरती म्हणजे फिक्स होत असेल ते फाउंडेशन तर ते आपलं आहे, म्हणजे तो स्किन टोन आपला आहे हे समजायचं किंवा ब्रशनी असं तुम्ही करू शकता तुमच्या जॉ लाईन आणि चीकवरती. जेव्हा म्हणजे पीपल हे वॉर्म अंडरटोनचे असतात तेव्हा त्यांना फाउंडेशन हे ऑरेंज आणि गोल्ड ब्लू सा म्हणजे असते किंवा कूल अंडरटोनचे असतात तर त्यांना ब्लू किंवा पिंकसाठी. आणि इन केस म्हणजे तुमचं न्यूट्रल असेल तर तुम्ही बोथ घेऊ शकता मिक्स लाईक. आणि जर आपल्याला न्यूट्रल स्किनसाठी मी सांगितलंच तुम्हाला आता की बोथ घेऊ शकता तुम्ही. आणि त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे आपण चूज केली जे टेस्ट घेतली आहे त्याच्यानुसार तुम्ही हे तुम्ही चूज करायचं न्यूट्रलवाल्यांनी. वॉर्म आणि कूलसाठी तर मी सांगितलं आहे न्यूट्रल म्हणजे तुम्ही बोथ घेऊ शकता, मिक्स घेऊ शकता दोन्हीमधलं, म्हणजे वॉर्म आणि कूलसाठी. जसं की आता आपले ड्राय स्किनसाठी आहे फर्स्ट, तर ड्राय स्किनसाठी म्हणजे आपल्याला हायड्रेट करणारं फाउंडेशन हवं आहे. तर आपल्या इंडियामध्ये म्हणजे खूप छान आहे. तसेच जसं की मी तुम्हाला दाखवते इथं गर्ल प्रोचं कव्हरेज आहे, एच डी फाउंडेशन आहे किंवा रिलॉनचं आहे, असे बरेचसे आहे. बट आपल्याला त्यामध्ये काय हवं आहे की डेवी फाउंडेशन असलं पाहिजे, म्हणजे जे नॉर्मल अँड ड्राय स्किनसाठी यूज करतो. तर हे डेवी आणि सॅटिन फिनिशचं असलं पाहिजे ड्राय स्किनसाठी, ते खूप छान असते. म्हणजे आपल्या ड्राय स्किनसाठी व्यवस्थित म्हणजे आपल्या स्किनवरती ते मॅच होऊन जाते. आणि म्हणजे आपल्याला जर मॅट फिनिश घेतलं तर ते आपल्याला ऑइल कंट्रोल पण करतो. आणि तसंच आपल्याला म म्हणजे समर आहे तर मोस्टली हायड्रेटवालं तर हवंच आहे. तर हायड्रेट आणि सॅटिन फिनिश हे तुम्ही ड्राय स्किनवाले लक्षात ठेवा, कारण तुम्हाला म्हणजे डेवी फाउंडेशन हे ड्राय अँड नॉर्मल स्किनला पण मॅच होते. आणि त्याच्यानंतर म्हणजे ऑइली स्किन असतं तर ते वॉटर बेस पण घेऊ शकता. त्यासाठी मी तुम्हाला सांगणार हे silica powder, clay, charcoal and salicylic acid हे तुम्हाला ॲब्झॉर्ब करते आणि डिक्रीज करते तुमच्या स्किनसाठी, म्हणजे ऑइल कंट्रोल करायसाठी ते तुम्हाला खूप हेल्प करते. तर तुम्ही वॉटर बेस किंवा जेल बेस यूज करता, पण तुमच्या जे तुमचं अंडरटोन आधी कोणतं हे तुम्ही फर्स्ट कन्फर्म करा, कारण त्यावरच, कारण तुमचं मे बी ऑइली स्किन असू शकते, मे बी नॉर्मल असू शकते किंवा न्यूट्रल असते, बट तुम्ही ऑइली स्किनचं चूज करत आहे आणि ते ऑइली स्किन नसून तुमची नॉर्मल किंवा न्यूट्रल आहे, तर तुम्ही ऑइल म्हणजे ऑइल बेसवालं तुम्ही फाउंडेशन चूज करत आहे तर ते तुमच्या स्किनला मॅच होणार नाही आणि तुमचं makeup एकदम खराब होऊन जाईल. तर फर्स्ट तुमचा अंडरटोन तुम्ही ओळखा आणि त्याच्यानुसारच फाउंडेशन घ्या तुम्ही. आणि नंतर जे ऑल स्किन टाईपसाठी आहे म्हणजे ते मेबलिनचं फाउंडेशन, त्यामध्ये सर्व शेड्स अवेलेबल आहे. तर go for the Maybelline foundation for all skin type. आणि मोस्टली जे बॉलिवूडचे ॲक्ट्रेस आहे त्यांचं म्हणजे कसं आपल्याला makeup एकदम छान वाटते, म्हणजे ओळखायला एकदम शायनी वाटते त्यांचं makeup, तर ते क आपलं क्रेरॉलचं फाउंडेशन यूज करतात. तर तुम्ही हे बघा, त्यांचं फाउंडेशन म्हणजे असं एकदम स्किनवरती मॅच झाल्यासारखं वाटते आणि त्यांचं makeup एकदम शायनी वाटते, तसं आपल्याला करावंच वाटते. तर फर्स्ट तुमचं क्लिअरिटी करा की तुमचं म्हणजे जो बेस आहे, स्किन टोन कुठला, अंडरटोन कुठला, हे चेक करा आधी. म्हणजे ते मोस्टली इंडियन ॲक्ट्रेस आहेत जे फिल्म इंडस्ट्रीवाले आहेत ते क्रेलॉनचं फाउंडेशन यूज करतात, कारण ते लाँग लास्टिंग आणि हाय परफॉर्मन्स यूज करते. आणि जसं की आपलं ऑनलाईन परचेस करतात काही जण, तर आपली मी तुम्हाला आधी पण टेस्ट सांगितली आहे की आपल्या जॉ लाईनवरती टेस्ट करा, तिथे तुम्हाला समजेल. जर ऑनलाईन परचेस करत असाल तर हे बेस्ट वे आहे तुमचं फाउंडेशन तुम्हाला सूट. ऑनलाईन म्हणजे आपण ऑनलाईन ऑर्डर केलं तर सात दिवस रिटर्न पॉलिसी असतेच, तर एक दिवस आलं आणि नंतर चेकही केलं आणि तुम्ही रिटर्नही केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. इझिली सर्वजण हेच करतात, कारण की मी पण परचेस केलं आहे, तर मी पण बोलावले आणि टेस्ट केली माझ्या जॉ लाईनवरती आणि नंतर मी मला सूट झालं नाही तर मी रिटर्न करून टाकलं, काही प्रॉब्लेम नाही, रिटर्न होऊनच जाते ऑनलाईन. आणि हे काही आहेत जे मी सजेस्ट करणार आहे तुमच्यासाठी. लॅक्मेचे आहे, मेबलिनचे आहे. मेबलिनमध्ये भरपूर शेड्स आहेत सर्व स्किन टोन म्हणजे स्किन टोनसाठी, तर तुम्ही घेऊ शकता. तर मामा अर्थचे पण आहे आणि पॉन्ड्सचे बी बी क्रीम जे मी व्हिडिओ एक टाकलेलाच आहे, पण ती खूप छान कव्हरेज देते ड्राय स्किनला, म्हणजे ऑल स्किनला पण कव्हरेज देते ती. आणि जसे की हे आपले बेस्ट फाउंडेशन आहे, म्हणजे foundation nude glow, glow serum foundation toffee glow, glow serum foundation almond glow, हे काही आहेत. तर तुम्ही हे बघू शकता, तुमच्यासाठी आहेत हे फाउंडेशन जे मी तुमच्यासाठी बेस्ट फाउंडेशन चूज केले आहे. आणि टॉप फिफ्टीन जे मी तुम्हाला आधी दाखवले आहे मेबलिन आणि हे, तर ते सर्व बघा तुम्ही आता. आणि मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मॅजिक ट्रिक सांगणार आहे, जी फाउंडेशन तुम्ही असं वॉटरमध्ये टाकायचं आहे वॉटरप्रूफसाठी आणि नंतर तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. तर ही खूप छान कव्हरेज करते आणि तुमच्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होते, खूप छान कव्हरेज देते. आणि हॅक तुम्ही ट्राय करा, खूप छान रिझल्ट मिळतील. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys.